वर्षाचा होतो. आपत्ती आपण समजतो, आपत्ती माझ्यावर आली असं आपण समजतो, पण खेळ भगवंताचा आहे. ज्याच्या हातानं जे घडवायचं आहे तो घडवते. आपण काहीच नाही करू शकत, आपली काही ताकद नाही आहे. पहिला प्रसंग माझ्यावर असा आला, मार्ग घेतला नव्हता, माझं लग्न झालं नव्हतं, पण बाबाच्या संगतीमध्ये होतो. तर पहिला प्रसंग कसा आला, पार्वतराव प्रणाम बाबा, तू पवनीला जा, भंडारा जिल्हा. कशाला बाबा? एका जणाच्या अंगात जीन येते, जीन, भूत सैतान येते. त्याचं नाव काशीनाथ खवा, पेठ बस्तरवाडी. तिथं जा, त्याच्या खाटेवर जाऊन झोप. पहा कशी मजा आहे. मी बाबाच्या घरासमोर नारायणराव ठुबरीकरच्या इथं किरायानं राहत होतो आणि दररोज अर्धा कप चहा बाबाचा पेत होतो. माझ्या इतका कर्जी कोणी नाही आहे. मी खूप कर्जी आहे. ठीक आहे बाबा, दिला मनानं बोलून राहिला की उपरी वरवर हो जाऊन झोपतो बाबा. ज्याच्या अंगात जीन येते ना त्याच्या खाटेवर. तो आपल्या आईले बोला माझ्याकडे पहिले. आईला बोलावलं. माझ्या आईला बाबांनी विचारलं, तुझ्या मुलाला पवनीला पाठवून राहिलो, इथं मार्गदर्शक बारई आहे आणि त्या बारईची घाटी पिचकते. कोण? ज्याच्या अंगात जीन आहे तो. आपल्या बायकोची बी घाटी पिचकते. अशा ठिकाणी मला जायचं आहे. बाबा काय म्हणतात? तू सांग आई, पाठवू का नाही? हो बाबा, पाठवा. तर मी विचार करून राहिलो, मी माझ्या आईच्या पोटातून जन्माला टाकला, मी मरून जाईन तर डोळ्यात पाणी, आईच्या डोळ्यात पाणी नाही येणार.
पण काऊन मरीन? गुरु थोर की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणासी करावा. अरे, फोटो मध्ये देवत्व नाही आहे, हे देवत्व या जिवंत प्राण्यामध्ये देवत्व आहे. तर पूजा कोणाची करायची? स्वकर्माची पूजा करा, कर्म भक्ती साधवा. देवभक्तीमध्ये एखादी अगरबत्ती कमी लागली तर चालल ते, पण इथं जे अगरबत्ती चालू आहे, इथून धूर निघून राहिला, या अगरबत्तीकडे कोणाचंच लक्ष नाही. हे हाड मांस रक्ताचं शरीर आहे. भगवंतानी चांगली सद्बुद्धी दिली आहे, चांगलं ज्ञान दिलेलं आहे. इतर प्राण्याला नाही दिलं एवढं ज्ञान, त्या माणसाला परमेश्वराने ज्ञानी बनवलं. आकाश, पाताळ, धर्तरी या पाच तत्वाने एवढं मोठं सृष्टी बनवली भगवंताने. या सृष्टीवर सरपटणारे प्राणी, चिडी मुंगी, उडता पक्षी, चार पायाचा प्राणी, दोन पायाचा प्राणी, कितीतरी प्राणी बनवले. त्या सृष्टी विधात्याने कसा त्याचा विधान आहे. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं कोणता विधान तयार केला? चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा या आपल्या या सृष्टीमध्ये हा विधान लिहून ठेवलेला आहे. ही सृष्टी भगवंताच्या आदेशानुसार महान त्यागी बाबा जुमदेवजीला अवतारी पुरुष म्हणून जन्माला टाकलं. कोणी? भगवंताने. आता महान त्यागी बाबा जुमदेवजीनं हे सृष्टी बनवली. लपवा छपाव करू नका या सृष्टीमध्ये. ही परमेश्वराची सृष्टी आहे. एक दिवस बाबाचा पोरगा मनोज ठुबरीकर चौथ्या वर्गात होता. 3 रुपये मागितले बाबाला फी भरायला. 3.5 रुपये मागितले, 3.5 रुपये दिले बाबांनी. तिकडून आल्यावर मला रसीद दाखव. याने 3च रुपयाची रसीद दाखवली बाबाच्या पोराने. मारली एक रायपट, लडका नाही होणार.
ये मेरे बाल बच्चे, सब मेरे बाल बच्चे. लड़का होना सपूत, कपूत नहीं होना. म्हणून आपल्यावर कधी कधी थापड बसते आपल्याच कर्माची. आपल्याच कर्माची थापड आपल्याला बसते. भगवंत फक्त पाहून राहिला. अखेर तो पोरगा सायंटिस्ट बनला अमेरिकेमध्ये. आपले लेकर चांगले सायंटिस्ट बनल. आता बाबा म्हणतात, वहां खाना खाने का नहीं, अपना डब्बा लेके जा, पानी की दूधी लेके जा. उस टाइम में बाटल नहीं थी, उस टाइम में ये इलेक्ट्रिक नहीं थी. चौरस्ते चौरस्ते पे कॉर्पोरेशन के कंदील थे. असा तो वेळ काळ होता. ठीक आहे बाबा. गांधीबागला बस केली 5 वाजता, 6:15ला, सव्वा घंट्यात बस पोहोचली. नंतर बस्तरवारी पेठेत पैदल पैदल आलो. काशीनाथ खवास कुठे राहतात जी? तो एक ज्वेलर गोनाडे नावाचा, तो का म्हणते, काऊन रे बापू, त्याच्या घराच्या दरवाजा समोरून जाऊच नको. अरे, हे सडक कोण बनवली? तू जाऊ नको, मरून जाशील. आली पंचायत, पहिली धडक बसली माझ्यावर, जाऊच नको. मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे, मुझे है मरना है. अरे, कल मरने का, आज मरूंगा. कोणता काम है मेरा धरतरी? कोणता काम है? खाने का ठीक, पैसा कमाने का, बिल्डिंग बांधने का, गाड़ी गाड़ी घोड़ा लेने का? अरे नहीं. अखेर हा पोट्टा ऐकून नाही राहिला. गेलो, त्याच्या दरवाजावर एक बाई बसली होती. त्या बाईला का म्हणालो, काशीनाथ खवाचं घर कोणतं होय बेटा? ते बाई का म्हणते, तिचं नाव ताराबाई. काशीनाथ खवाचं घर हेच होय, मी त्याची बायको होय. असं का? तुझं नाव ताराबाई. बर, कुठे तुझा नवरा? अरे, तो तो उघडा नांगडा सपा, अंगावर कपडे नाही ना, अलमसीत झोपला आहे दोरीच्या खाटेवर. असं का? मलाही झोपाच आहे.
ए बापू, का बोलून राहिला तू? मले झोपायचं आहे, मरायचं आहे. कल नहीं मरूंगा, आजच मरूंगा मैं. मेरे को लेके चले जाना घोड़े घाट पौने में जला देना. क्या करना? और ये पक्के सेवक दारू पीते हैं तो बस लाइए, नहीं चलेंगे इस मार्ग पे, पूरी जिंदगी खराब हो जाएंगी. लेने के देने में गिर जाऊंगा, पूरी जिंदगी खराब हो जाएंगी. मैं झूठ नहीं बोल रहा हूं. झोपलो त्याच्या खाट्यावर, खिडकीतून पाहू लागले, म्हणजे याचा ओठ नाही सुकला दुधाचा ना, या जीनच्या खाटेवर झोपून गेला. पहिलेच मी सांगितलं, वयाच्या 18व्या वर्षी जुडलो, माझं लग्न व्हायचंच होत, तरी हा पहिला प्रसंग माझ्यावर आला. मग गुरु का शब्द जरूर पालन करो. गुरु थोर की देव थोर मनावा. आदि नमस्कार गुरु से करना पडेगा. देवाला तर पाहिलो नाही आपण. अरे, तुमच्यामध्ये देवत्व आहे. तुम्ही जर सही भक्ती कराल तर तुम्ही देव बनून जाल. अखेर झोपलो, अर्धी रात्र झाली, ते खिडकीतून पाहू लागले, पोट्टा कसा आहे. त्या काशीनाथ हवा तगडा तुगडा, या उजवा पाय उचलला आणि दिला माझ्या उरावर टाकून. बायको तर बनाच लागल आता, आदेश आहे एवढंच, लुगडं नाही नेसलं, दिलं दाबून मला चांगलं दाबलं. बाबा, माझ्या बाबा हनुमान जी है, मुझे तो मरना है, तेरे घर को मरूंगा ना, यहाँ पे पालखी निकाल लेना. हा पहिला प्रसंग माझ्या जीवनाचा. पहाट झाली, तोच का म्हणते आगे, मला का म्हणते आगे, मी बायको का त्याची? आगे उठणं गे लवकर, पाणी मांडणं गे. मी इशारा केला, पतल्या गल्लीनं चल, तू बी हो तिकडे, ताराबाई पाणी गरम कर. चांगला बोलून राहिला. पाणी गरम केलं, तो उठला. तो उठण्याच्या अगोदरच मी बाजीच्या खाली लपून गेलो, नाही तर तो मला चोर म्हणाला असता. माझ्या घरी माझ्या खाटेवर कोण झोपलाय, माझी बायको नाही दिसत ना, कोण माणूस.
आता पतल्या गल्लीनं मी बाहेर निघालो, त्यांनी आंघोळ केली, नुसत्या स्पर्शाने चांगलं झालं. मिरचीचा दलाल बनला, खूप दलाली केली, करोडपती झाला. चर्चा बैठक नाही दिसत त्याला, गेला घाटावर. मामूली गोष्ट नाही आहे. गुरुची इच्छा पूर्ण करा लागल. मच्छंद्रनाथाला भूक लागली होती. मच्छंद्रनाथ.